निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
सूर्य जरी मावळला तरी प्रकाश रेंगाळत राहतो. आपला सहवास जरी संपला तरी आठवणींचा सुगंध दरवळत राहतो. स्वर्गीय ज्ञानदेव देवराम पाटील उंडे यांचे प्रथम पुण्यस्मरण गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते बारा. ठिकाण गुरुदत्त मंगल कार्यालय, कर्जुले पठार, पुणे नाशिक हायवे. आपले नम्र श्री तुकाराम ज्ञानदेव उंडे मुलगा, श्री पांडुरंग ज्ञानदेव उंडे मुलगा, समस्त उंडे पाटील परिवार व आप्तेष्ट. रामायणाचार्य हरिभक्तपरायण समाधान महाराज शर्मा यांचे सकाळी दहा ते बारा वाजता कीर्तन होईल.
संगमनेर तालुक्यातील झोळे गावातून अतिशय धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका वृद्धाचा निर्घृण खून करण्यात आलाय. कोणत्या तरी टणक वस्तूने डोक्यात वार करून हा खून करण्यात आलाय. दिनांक चार व पाच ऑगस्ट रोजी मध्यरात्रीच्या सुमारास हा खून करण्यात आलाय. झोळे गावातील भर चौकात ही घटना घडली आहे. यात साहेबराव भीमाजी उनवणे वयवर्षे सत्याहत्तर, राहणार झोळे, तालुका संगमनेर असे मयत व्यक्तीचं नाव आहे. कुटुंबातीलच व्यक्तीने हा मृतदेह पाहिल्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यात माहिती दिली आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पंचनामा करण्यात आला आहे. या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली आहे. झोळे गावात मयत साहेबराव उनवणे हे गेली अनेक वर्षांपासून वास्तव्य करतायत. त्यांच्या गावातच छोटीशी अशी चहाची दुकान होती. त्यावर आपला उदरनिर्वाह ते करत होते. जेव्हा मुले मोठे झाली तेव्हा चहाची दुकान बंद केली. ते घरीच बसून शेतीतील छोटे मोठे काम करत होते. अध्यात्माची आवड असल्यानं ते मंदिर परिसरात जात होते. काल सायंकाळी नेहमीप्रमाणे जेवण केलं व झोपण्यासाठी घरासमोरील शेडमध्ये ते झोपले. पलंगावर आपले कपडे घेऊन झोपले. घरातील सर्व लोक देखील झोपत होते. मात्र जेव्हा सकाळी सहा वाजता कुटुंबातील माणसं उठली तेव्हा साहेबराव उनवणे यांच्या डोक्यावर टणक वस्तूचा घाव दिसला. ते मयत अवस्थेत दिसून आले. हे सुनेने पाहिल्यानंतर आरडाओरडा झाला. सर्वांना झोपेतून उठवलं व सांगितलं की मामांच्या डोक्यातून रक्त येत आहे. असे सांगितल्याने कुटुंबातील सर्वजण घरासमोरील शेडमध्ये पळत आले. जेव्हा मयत व्यक्तीच्या मुलाने पाहिले असता ते संपूर्ण रक्ताच्या थारोळ्यात पडले होते.
दरम्यान ही माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा केला आहे आणि पीएम करण्याची प्रोसिजर देखील पार पडली आहे. जो काही प्रकार घडला तो अत्यंत भयानक आणि माणुसकीला काळीमा फासणारा आहे. एखाद्या वृद्धाला अशा निर्घृण पद्धतीनं कुणी का मारलं याचा तपास आता पोलीस घेत आहे. हा खून नेमकी कोणी व का केला याचं रहस्य कायम असून पोलिसांनी पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू केली आहे. तर वृद्ध व्यक्तीची हत्या का व कोणी केली याचा शोध आता पोलिसांनी तात्काळ लावावा अशी विनंती नातेवाईकांसह झोळे ग्रामस्थांनी केली आहे. राजसत्ता न्यूजसाठी प्रतिनिधी वैभव रोहम, संगमनेर.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.